अर्जदार बाळासाहेब वसंत बळवंतराव राहणार उपरी तालुका पंढरपूर सध्या राहणार हरिहर रेसिडेन्सी पंढरपूर यांच्याकडून सादर विषय प्रशासनाकडून राज्याच्या आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील एकतीस जिल्ह्यातील महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीवर पन्नास वर्षांपासून सतत होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आमरण उपोषण करणार असल्याबाबत स्थळ जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर वरील विषयास अनुसरून वरील विषयास अनुसरून निवेदन सादर करतो की मी स्वतः कोळी महादेव या जमातीचा असून अभ्यासकसुद्धा आहे महाराष्ट्र सरकारने गेली पन्नास वर्षे आमच्या कोळी महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमाती संविधानिक हक्कापासून वंचित ठेवले आहे आम्हा शासन दरबारी जाणून बुजून प्रशासनास सर्व माहिती असूनसुद्धा कोळी महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी स... जमा जमातीच्या नागरिकांना जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देताना जाचक अटी घालतात व आम्हा जात व वैधता प्रमाणपत्र नाकारतात व त्याच अटीवरून हायकोर्टातून प्रमाणपत्र मिळून जाते परंतु ही बाब खर्चिक व वेळेचा अपव्यय करणारी आहे तरी आमच्या कोळी महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीच्या नागरिकांकरिता दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार वेळ सकाळी अकरा वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणे कामी सदरचे निवेदन आपल्या माहितीसाठी सादर करीत आहे तरी उपोषणास परवानगी असावी उपोषणाला बसणाऱ्यांची नावे अभिमान अभिमान घट्टे दत्ताभाऊ सुरवसे सूरज खडाखडे माशाप्पा कोळी बाळासाहेब बळवंतराव धाडे सामाजिक संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कालपासून मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे महाराष्ट्राच्या एकतीस जिल्ह्यातील महादेव मल्ला ठोपरे घोर कोळी जमातीला जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र द्यावे या प्रमुख मागणीसाठी माझे सहकारी जे पाच आंदोलक आहेत त्यापैकी अभिमान घंटे या आंदोलकाची तब्येत ढासळलेली आहे आणि त्यांना चक्कर येऊ लागलेली आहे या शासनाला मी इशारा देतो देतोय उद्रेक समाजाचा उद्रेक होण्यापूर्वी या मागणीकडे तातडीने लक्ष द्या अन्यथा हा महाराष्ट्रातील कोळी समाज पेटून उठेल आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी राज्य शासनावरती राहील